आता मी तुम्हाला खरं सांगतो, इथं लेडीज म्हणून सांगता नाही, टेम्पोमध्ये काही वेगळं अर्थ चाललेले असतात. या आपल्या सापी भवानी पेठला हे लालचगी आहे. त्यामुळे आणि आपण आता ही संस्था बनवतो, या संस्थेमार्फत हे गोष्टी आपण करायला पाहिजे. ती आजपासून जर अंमलात आणली तर खूप चांगलं होईल. जे लोकांना.
की लोहियानगरमध्ये जातीय दंगल झाली होती, परंतु या काशिवडीतले तमाम राजकीय पुढारी असतील, सामाजिक पुढारी असतील, पूर्ण काशिवडीमध्ये काही लोकांना असं वाटत असेल की निवडणूक आहे म्हणून ही बैठक चालली, पण अशा लोकांना देखील आपण निमंत्रित करावं. कारण जे अनेक लोक माझ्याबरोबर ज्यांनी काम केलेले आहे, अनेक लोक या ठिकाणी दिसत नाही. नेम सरकार आहे, नेम सरकारने जे साहेबराव लोखंडे वंचित आघाडीचे भारी बहुजन महासंघाचे होते, ते रोख्याचा धंदा होता त्यांचा, पण त्यांना या ठिकाणी ब्लॅक करतो म्हणून या ठिकाणी या ठिकाणी चौकीमध्ये चालतं, फोन येतो त्यांना सोडवा, म्हणजे ते गुन्हेगार असेल त्याला सोडायचे. या ठिकाणी अनेक गोष्टी आता यांनी सांगितलं म्हणजे असाच विषय. जर मला जर धम्मपाल संघाच्या भागामध्ये काही गांजावर रिक्षामध्ये बसलेले असतात, गोल्डन जुबलीच्या ठिकाणी बसलेले असतात, चव्हाणच्या चौकात असतात, शेख अब्दुल रहमान चौकात असतात, दहा नंबर कॉलेज या ठिकाणी अनेक लोक आहेत. काही काही लोक आपले मित्र देखील आहेत, आपण काय म्हणतो जाऊ दे इसके आगे मत कर, पण हे कुठल्या एका समाजाचं या ठिकाणी दुखणं नाही, सर्व समाजाचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी जी समिती नेमतात त्याची एक दहा बारा.
उपस्थित त्यांच्या ठिकाणी स्वागत झाल्या आणि ते अधिकारी आपल्या कर्तृत्वाला समजून कर्तृत्व करत होते, परंतु त्यांना वरतून एवढा दबाव होता की नाही, आम्ही जे सांगाल तुम्ही ते करा. पण ते अधिकारी म्हणले नाही, आम्ही एका निष्पाप व्यक्तीला ह्याच्यामध्ये गोवणार नाही. तर असे पाच व्यक्ती म्हणजे रवींद्र गायकवाड साहेब, राऊत साहेब, ए सी पी खाडे साहेब यांच्या बदल्या त्यांनी करून घेतल्या म्हणजे झाल्या, पण त्यांनी त्या कृत्याला थारा दिला नाही आणि चुकीच्या कंप्लेंट त्यांनी नोंदवल्या नाही. हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. अल्वसा फाउंडेशनच्या
दोन नंबरचे धंदे करतात. अरे तुम्हाला पैसाच कमवायचा आहे ना, अरे तुम्ही सांगा ना, अब्दुल कलाम आझाद महामंडळाला एक आधीपासून बसलेले ठाण मांडून, मी काय त्यांना दोष देत नाही, परंतु ते काय बसलेले असतील त्यांना पण बसू द्या, परंतु हे यंग जनरेशन त्याच्यामध्ये आले.
जो झोपलेला असतो ना त्याला उठवलं जातं, पण जो झोपेचं संकल्प झालाय, आता सिंधुताई आमच्या आहेत, ते आमच्या शांतता समितीमध्ये आहेत, बोलत नाही ते सांगतोय मी, परंतु मागच्या काही महिन्यापासून शांतता कमिटीच्या मिटिंगच घेतलेल्या नाहीयेत. म्हणजे पोलीस प्रशासन हे जाणून बुजून करतं का? तर हो, तर त्याच्यासाठीच आपल्याला हे प्रयत्न करायचे आहेत.
कोण होतं, त्यांनी काय केलं, कुठला पोलीस होता, तो कोणाशी बोलत होता, त्यांनी कोणाचं ऐकलं का नाही, तो कोणाच्या दबावात होता का, या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही. इथून पुढे काय करायचं आहे आपल्याला? आपला दिन काशेवाडी लोहियानगर या भागामध्ये व्यसनाधीनचं प्रमाण आहे, तर सर्वात पहिला आपला अजेंडा असला पाहिजे की व्यसनाधीनाचा. दुसरा अजेंडा शिक्षणाच्या बाबतीत असला पाहिजे. आजकाल शिक्षणाचा दर्जा काशेवाडीमध्ये अत्यंत खालावलेला आहे.
अत्यंत खालवलेला, व्यसनाधीन होऊन लोक, मुलं, तरुण तरुण मुलं, पंधरा पंधरा सतरा अठरा वर्षाच्या मुलांचे फ्लॅक्स लागतात भावपूर्ण श्रद्धांजली. ते फ्लॅक्स बघितल्यानंतर आपल्याला पडलं होतं. त्यावेळी दुसऱ्या दिवशी आम्ही खडक पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्यानंतर काय प्रकार झाला ताईंना माहिती, एकही जण आला नाही, फक्त आम्ही चार लोक होतो. पण असं करू नका.
त्याच्याशिवाय पर्याय नाही. मोर्चा आंदोलन न काढण्यासाठी पहिला आपण पोलिसाचा काय उपयोग होणार नाही भाऊ. त्यात दुसरी गोष्ट, आपण आत्ताचपर्यंत आजपासून कुठलीही भांडणं झाली तर पोलिसांना पैसे देणं बंद करणं केलं पाहिजे. तर कार्यकर्ता आहे माझा भाऊ, हे घ्या दोन हजार तीन हजार, आणि मग आपण बाहेर, कारण की आपणच सवय लावलेली आहे त्यांना, दोन हजार तीन हजार द्यायची, पाच हजार द्यायची, करा तडजोड करा, आमचाच कार्यकर्ता, हे समितीने करू नये अशी विनंती करतो. आणि येणाऱ्या अकरा तारखेला आम्ही व आमचा सर्व.